आदिवासी अखिल भारतीय आदिवासी सरपंच परिषदच्या वतीने आज अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 वर्ग कायमस्वरूपी पदभरती तात्काळ होण्याबाबत आज नाशिक गोल्फ क्लब मैदानावरती आज 20 दिवस झाले सर्व विद्यार्थी आंदोलन करत आहे आणि त्या संदर्भात आम्ही सर्व नाशिक तालुक्यातील पेसा आदिवासी सरपंच आम्ही संपूर्ण आंदोलनाला पाठिंबा देत आहे आणि उद्यापासून आम्ही आमच्या गावातील आमचं सरकार, त्यामुळे आम्ही पूर्णपणे कुठलाही नेता असो किंवा कोणी अधिकारी असो, आम्ही संपूर्णपणे गावबंदीचा इशारा दिलेला आहे आणि गावोगावी महामार्ग असेल, ज्या ज्या ठिकाणी गाव महामार्गावरती असेल त्या ठिकाणी सर्व सरपंचांना सूचित करून तिथं रस्ता रोको आंदोलनाचा इशारा देत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चळवळ उभी करत आहोत.